नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिवस मौजे माळशिरस येथे एक मानाचा आणि नामांकित पारंपरिक मैदान संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर बघूया. या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत. त्यापैकी मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा नक्की कोणत्या गटात पाळणार? तर पिस्टन बावीस अकरा मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये चिठ्ठी निघालेले आहे. तर आपल्याला पिस्टन बावीस अकरा त्या गटात पाळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये चिमण्या आणि पाखऱ्या कोणत्या गटात पाळणार? तर मित्रांनो, आबाचा पाखऱ्या आणि चिमण्या आपल्याला गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सुंदर बॉस कोणत्या गटात पाळताना पाहायला मिळणार? सुंदर बॉ बॉस आणि वजीर आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहेत. तरी सुंदर बॉसला शुभेच्छा. त्याचबरोबर राजा आणि शाकीरभाई यांचा राजा शाकीरभाई यांचा आणि पिस्तूल आपल्याला गट क्रमांक शेहेचाळीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. तरी राजाला आणि पिस्तूलला मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर लखन लखन संभाजीनगरचा कोणत्या गटात पाळणार? तर मित्रांनो, लखन आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. तरी लखनला देखील आपण मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, संतोष तोडकर यांचा घरचा साज म्हणजे साई आणि सुंदर आठ हजार पाचशे नक्की कोणत्या गटात पाळणार? तर मित्रांनो, साई आणि सुंदर आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. तर या दोघांनाही मनापासून आपण शुभेच्छा द्या. त्याचबरोबर मित्रांनो, सर्जा आणि हरण्या सर्जा हरण्या वेगाचा शेवट सर्जा आणि हरण्या आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे सर्जा आणि हरण्याची गाडी. त्याचबरोबर आपल्याला घोटकरांचा सर्जा आणि भुंगा नक्की कोणत्या गटात पाळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहामध्ये भुंगा आणि घोटचा सर्जा पाळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर चौतीसमध्ये एक वर भुंगाची नावाने चिठ्ठी आहे. राहिला प्रश्न मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या गटात पाळणार? तर विठ्ठल नानाचा तेजा नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. एक म्हणजे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये, दुसरी गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक सहामध्ये. तर माझ्या माहितीनुसार बघ आपल्याला तेजा गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाळताना पाहायला मिळेल.
तरी तेजाला आणि दिवाण्याला शुभेच्छा. त्याचबरोबर आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर कोणत्या गटात पाळणार? तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. एक म्हणजे गट क्रमांक शेहेचाळीसमध्ये तास क्रमांक सातवर आणि एक म्हणजे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवर बकासूर आणि चिक्या. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार बकासूर गट क्रमांक नऊमध्येच पळेल, बकासूर आणि चिक्याची जोडी. तर या सर्व नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.